हॅलो, S T C चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी या व्हिडिओवर पटापट लाईक करा. झालं? खूप धन्यवाद. मीत आणि मायाची कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या स्टोरीला तुम्ही आत्तापर्यंत जे प्रेम दिलं आहे त्याबद्दल खूप खूप आभार. या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सादर करीत आहोत कथेचा एक्केचाळीसावा भाग, मायाच्या रेस्टॉरंटसाठी जागा. मीतने मायाला केलेलं प्रॉमिस पाळलं होतं. काल तो तिच्यावर कितीही ओरडला असला तरी मायाला तिच्या रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये मदत करायचं त्याने ठरवलं होतं. ते तो खूप प्रामाणिकपणे करत होता. हॅलो मॅम, तुम्ही आहात ना? समोरून काही आवाज येत नाहीये हे लक्षात आल्यावर तेजस्वी पुढे बोलला. हां, येस मिस्टर तेजस्वी, ऐकलं मी, maya भानावर येत म्हणाली. मॅम, आज तुम्हाला त्या जागा बघायला जमेल का? तेजस्वीने विचारलं. हो, आपण जाऊ शकतो आज, maya म्हणाली. ग्रेट, मी तुम्हाला ॲड्रेस पाठवतो. तुम्ही त्या ठिकाणी येण्यासाठी निघाल्यावर मला कॉल करा, तेजस्वी बोलला. maya बेडवर बसली. रेस्टॉरंट उघडणे हे तिचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण करण्यासाठी मी तिची मदत करत होता. त्याला काय गरज होती मदत करायची? त्याने तिची मदत केली नसती तरी त्याला काय फरक पडला असता? पण तरी तो तिच्या मागे खंबीरपणे उभा होता. आपण सकाळी ज्याप्रमाणे मीतसोबत वागलो ते खरंच चुकलं, maya विचार करू लागली. तिने मोबाईल हातात घेतला आणि मीतचा नंबर डायल केला. हॅलो मिस्टर राजाध्यक्ष, maya बोलू लागली. ती अजूनही माझ्यावर रागवलेली आहे हे त्याला सांगण्याची ही तिची पद्धत होती का? मीतला वाटलं. हॅलो मिस maya, तो म्हणाला. त्याने सुद्धा जाणीवपूर्वक तिचा मिस म्हणून उल्लेख केला. केवळ कागदोपत्री लग्न झाल्याने ती विवाहित होत नाही हे त्याला दाखवून द्यायचं होतं. मला रहेजा ग्रुपमधून तेजस्वीचा कॉल आला होता, maya बोलली.
हं, मग? मीत म्हणाला. काही नाही, मला त्याने रेस्टॉरंटसाठी प्रॉपर्टीज पाहण्यासाठी विचारलं आहे, maya म्हणाली. हां, मग पुढे काय? तुला जायची इच्छा नसेल तर नको जाऊस, अशी काही जबरदस्ती नाहीये. मीत सुद्धा त्याच्या नेहमीच्या टोनमध्ये बोलला. नाही, त्यासाठी मी कॉल केला नव्हता, thank you म्हणण्यासाठी केला होता, maya लगेच म्हणाली. हं, मग म्हणाली नाहीस अजून? मीत बोलला. Thank you, maya म्हणाली. नको म्हणूस thank you. Me promise केलं होतं तुला, तर माझं कर्तव्य आहे की मी ते पूर्ण करेन. काही लागलं तर मला सांग. मला उशीर होतोय, बाय, मीत म्हणाला आणि त्याने कॉल कट केला. सकाळी आपण त्याच्यासोबत असं वागलो, त्याने त्याला वाईट वाटलं आणि तो अजूनही नाराज आहे हे तिला जाणवलं. संध्याकाळी घरी आल्यावर त्याच्याशी समोरासमोर बसून बोलता येईल असा विचार तिने केला. इतक्यात तिच्या मोबाईलवर मेसेज आला. तेजस्वीने पत्ता पाठवला होता. मायाने मेसेज उघडला आणि तो पत्ता पाहून तिचे डोळे विस्फारले. Midtown area, sector one. शहरातील अतिशय पॉश आणि महागड्या एरियामध्ये मीतने रेस्टॉरंटची जागा बघितली होती. तो एरिया जितका पॉश होता तितकाच लोकांनी गजबजलेला देखील. मायाने नंबर डायल केला. हॅलो लिशा, काय करत आहेस? maya बोलू लागली. काही नाही, आत्ताच ब्रेकफास्ट झाला. इतक्या सकाळी तुला माझी आठवण कशी काय आली? लिशाने विचारलं. काही नाही, आपल्याला आज बाहेर जायचंय, मिडटाऊन एरियामध्ये, maya म्हणाली. मिडटाऊन एरिया शॉपिंगसाठी ना? वाव, चल लगेच निघूयात, मी आत्ता तयार होते, लिशा आनंदाने म्हणाली. या मुलीला शॉपिंग करून कंटाळा कसा काही येत नाही असं मायाला वाटलं. कालच तर ते दिवसभर शॉपिंग करून आले होते आणि आज लगेच लिशा शॉपिंग करायला रेडी होती. शॉपिंगसाठी नाही, माझ्या रेस्टॉरंटसाठी जागा बघायला जायचं आहे, जमेल ना तुला? मायाने विचारलं. या अशा गोष्टींमध्ये लिशाला इंटरेस्ट आहे की नाही हे मायाला माहिती नव्हतं, म्हणून तिने खात्री करून घेतली. ठीक आहे, जाऊयात ना. लिशा त्यासाठी देखील आनंदाने तयार झाली.
हं, मी अर्ध्या तासात तुला पिक करते, तयार रहा, maya म्हणाली आणि कॉल ठेवला. मायाने तयार व्हायला सुरुवात केली. तिने अगदी कमीत कमी मेकअप केला. जीन्स आणि कुर्ता घालून ती तयार झाली. तिने स्वतःला आरशामध्ये पाहिलं. त्या ड्रेसमध्ये तिला छान वाटत होतं. पण ती ज्या एरियामध्ये आत्ता जाणार होती तो एरिया उच्चभ्रू समाजातील लोकांनी गजबजलेला होता आणि मायाचं शहरातील सगळ्यात श्रीमंत घरातील व्यक्तीसोबत लग्न झालं होतं. त्या लोकांपुढे जर बॉस लेडी आणि राजाध्यक्ष परिवाराची सून म्हणून स्वतःला पेश करायचं असेल तर थोडं वेगळा ड्रेस घालावा असं तिला वाटलं. तिने काल शॉपिंग करून आणलेल्यापैकी एक ड्रेस घातला. नेहमीपेक्षा थोडा जास्ती मेकअप केला. ती बेडरूमच्या बाहेर पडली. आजोबा लिव्हिंग रूममध्ये टी व्ही बघत बसले होते. हॅलो दादू, मी बाहेर जात आहे, maya आजोबांना म्हणाली. हॅलो maya बेटा, वा खूप छान दिसतोय तुला हा ड्रेस, आजोबा बोलले. Thank you दादू. खूप जास्ती तर वाटत नाहीये ना या ड्रेसमध्ये? जास्ती उठून दिसेल का? मायाने विचारलं. नाही बेटा, छान दिसत आहे आणि तू राजाध्यक्ष परिवाराची सून आहेस, तू उठून दिसलंच पाहिजे, नेहमी लक्षात ठेव, आजोबा मायाला कॉन्फिडन्स देत म्हणाले. मी नक्की लक्षात ठेवेन. बरं दादू, मी रेस्टॉरंटसाठी जागा बघायला जात आहे मिडटाऊन एरियामध्ये, maya कौतुकाने म्हणाली. अरे वा, छान, जाऊन ये, माझी काळजी करू नकोस, आजोबांनी हसून मायाला प्रतिसाद दिला. maya लिव्हिंग रूमच्या बाहेर जायला निघाली. आणि हो, सगळ्यात महागडी जागा सिलेक्ट कर, आजोबा मिश्किलपणे हसत म्हणाले. मायाने हसून आजोबांचा निरोप घेतला. कारमध्ये बसून ती लिशाच्या घराकडे निघाली. तिने तेजस्वीला देखील फोन लावला आणि ती काही वेळात तिथे पोहोचत असल्याचं सांगितलं. लिशाला तिने पिक केलं आणि ते दोघे मिडटाऊन एरियाकडे निघाले. छान दिसतोय तुला ड्रेस, आफ्टर ऑल माझी चॉईस आहे, लिशा हसत म्हणाली. हो, thank you, मायाने देखील हसून प्रतिसाद दिला.
कार मिडटाऊन एरियात आली. दिलेल्या ॲड्रेसवर तेजस्वी आधीच येऊन थांबला होता. तेजस्वीने maya आणि लिशाला त्या एरियामध्ये मीतने शॉर्टलिस्ट केलेल्या प्रॉपर्टीज दाखवायला सुरुवात केली. एक एक प्रॉपर्टीज त्या बघत होत्या. प्रॉपर्टीजचे रेट्स ऐकून मायाला धडकी भरत होती. खूपच महाग रेट्स आहेत, maya लिशाच्या कानात कुजबुजली. राजाध्यक्षांची संपत्ती बघता या प्रॉपर्टीचे रेट्स काही पण नाही आहेत, लिशा मायाला समजावत म्हणाली. इथे जर तुझं रेस्टॉरंट चालू झालं तर मग असं समज की किमान चौदा सोळा तास तरी तुझ्या रेस्टॉरंटला गर्दी राहील. हा एरिया खरंच खूप भारी आहे, लिशा पुढे म्हणाली. मी येऊन बसत जाईन हा तुझ्या रेस्टॉरंटमध्ये, लिशा आनंदाने बोलली. इतक्या हक्कानी लिशाने तिला हे बोललेलं पाहून मायाला छान वाटलं. नक्की, maya स्मितहास्य करत म्हणाली. मॅम, रेस्टॉरंटसाठी ही खूप छान जागा आहे. यात खूप साऱ्या ॲम्युनिटीज आणि मुख्य म्हणजे खूप मोठी पार्किंग तुम्हाला भेटेल. तसेच पुढे जाऊन तुम्हाला रेस्टॉरंट वाढवायचं असेल तर इथे तशी जागा देखील आहे, तेजस्वी बोलू लागला. Kitchen area, storage area, water supply इत्यादी सगळ्या गोष्टी गृहीत धरूनच त्यांनी रेस्टॉरंटसाठी योग्य जागा मीतला दाखवली होती आणि त्यातून मीतने शॉर्टलिस्ट केलेली जागा maya आणि लिशा बघत होते. मिस्टर राजाध्यक्षांनी या फ्लोअरसोबतच आणखी वरचे तीन फ्लोअर्स खरेदी करण्याबद्दल बोलणी केली आहे. पुढे चालून या फ्लोअर्सचा तुम्हाला फायदा होईल, तेजस्वी म्हणाला. मीतने किती बारकाईने या गोष्टींचा विचार केला होता. खरंच बिझनेसमध्ये तो खूप हुशार होता. बाकी सगळ्या जागांपेक्षा मायाला ही जागा आवडली. मीतसोबत बोलून एकदा फायनल करायचं मायाने ठरवलं. तेजस्वीने त्यांचा निरोप घेतला. संध्याकाळ होत होती आणि त्यांना आता भूक लागली. maya आणि लिशाने बाहेरच खाऊन घरी जायचं ठरवलं. थोडं ड्राईव्ह करून दोघी जवळच्या एका रेस्टॉरंटमध्ये गेल्या. ते शहरातील एक फेमस रेस्टॉरंट होतं. त्या दोघींनी रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केल्यावर सगळ्यांच्या नजरा त्या दोघींवर खिळल्या आणि तिथे असलेल्या लोकांनी त्यांच्याबद्दल कुजबूज करायला सुरुवात केली. रेस्टॉरंटच्या मॅनेजरनी त्यांना एका स्पेशल टेबलवर जागा दिली.
ओ my God, Mrs Rajadhyaksha आणि हॅलो लिशा. मायाने तो आवाज ऐकून मागे पाहिलं. ती कोण आहे हे मायाला माहिती नव्हतं. ती गोंधळली. अंकिता. लिशा मायाच्या कानात पुटपुटली. हॅलो अंकिता. लिशाने तिला ग्रीट केलं. लिशाला ती आधीपासून ओळखत होती. काही पार्टीजमध्ये आणि इव्हेंटमध्ये त्या दोघी भेटल्या होत्या. मायाला ती कोण आहे हे अजूनही समजत नव्हतं. हॅलो, मी अंकिता. मी फॅशन डिझायनर आहे. अंकिताने मायासोबत शेकहँड केलं आणि स्वतःची ओळख करून दिली. मायाच्या चेहऱ्यावर असलेलं प्रश्नचिन्ह तिला दिसलं होतं. अंकिता एक फेमस फॅशन डिझायनर होती. तरुण मुलींमध्ये अंकिता फॅशनसाठी लोकप्रिय होती. मायाला पाहून ती तिला भेटायला आली. हॅलो अंकिता, maya म्हणाली. बरं झालं मी हा ड्रेस घालून आले, नाहीतर मी किती साधी राहते असं लोकांना वाटलं असतं आणि त्यामुळे लोकांनी राजाध्यक्ष परिवाराला नाव ठेवलं असतं, maya मनाशीच म्हणाली. बस ना, आपण सोबतच डिनर करूयात, प्लीज. लिशाने अंकिताला त्यांच्यासोबत डिनर करायची विनंती केली. माझं डिनर झालं आहे. मी निघतच होते तर मिसेस राजाध्यक्षांना आणि तुला पाहिलं, म्हणून मी तुम्हाला भेटायला आले, अंकिता म्हणाली. पण आता तू इतका आग्रह करतच आहेस तर मी तुम्हाला कंपनी देते, पण मी फक्त आईस्क्रीम खाईन, अंकिता हसत म्हणाली आणि लिशा आणि मायासोबत बसली. त्यांनी जेवणाची ऑर्डर दिली आणि गप्पा मारायला सुरुवात केली. मायासाठी त्या दोघी ज्या विषयावर बोलत आहेत त्यातले बहुतेक विषय हे नवीन होते. मोठमोठ्या सेलिब्रिटी लोकांची नावे ते खूप सहजतेने घेत होते. जणू काही ते सगळे लोक या दोघांचे मित्रमैत्रीण आहेत. खरं पाहिलं तर त्या दोघी अशा लोकांसोबत वावरत असल्याने त्यांना या सगळ्याची सवय होती. मायाला देखील याची सवय करून घ्यावी लागणार होती. maya स्वतःचं रेस्टॉरंट चालू करत आहे आणि पुढच्या वेळी जेव्हा अंकिता या एरियामध्ये येईल तेव्हा नक्की मायाच्या रेस्टॉरंटमध्ये यायचं असं लिशाने तिला सांगितलं.
मायाच्या रेस्टॉरंटबद्दल मायापेक्षा लीशा जास्ती उत्साही वाटत होती. नेटवर्किंग, लोकांशी बोलणे, वेगवेगळ्या विषयांवर आपले परखड मत देणे या गोष्टी लीशाकडून शिकण्यासारख्या आहेत हे मायाला जाणवलं. त्यांनी डिनरसाठी दिलेली ऑर्डर आली. लीशाने आणि मायाने जेवायला सुरुवात केली. रेस्टॉरंटमध्ये मंद म्युझिक चालू होतं. आजूबाजूचं वातावरण अगदी चैतन्यदायी होतं. इतक्यात राखीची नजर maya, अंकिता आणि लीशावर पडली. ती देखील तिच्या फ्रेंडसोबत त्या रेस्टॉरंटमध्ये डिनरसाठी आली होती आणि डिनर करून रेस्टॉरंटच्या बाहेर पडणार इतक्यात तिला maya दिसली. maya अंकिता आणि अजून कुठल्या तरी मुलीसोबत बसून डिनर करत आहे आणि ती किती आनंदी दिसत आहे हे तिने पाहिलं. राज याच मुलीसाठी मायाला सोडून गेला होता. maya राखीला तिची बेस्ट फ्रेंड मानत होती, पण तिनेच राजसोबत मिळून मायाला धोका दिला. मायाला आनंदी असलेलं पाहून तिचं रक्त खवळलं. ती तडक मायाच्या टेबलकडे निघाली. लीशाने तिला त्यांच्या दिशेने येताना पाहिलं. अंकिताची कुणीतरी फॅन असेल असं तिला वाटलं. राखी मायाच्या खुर्चीच्या मागे येऊन थांबली. लीशाने आणि अंकिताने राखीकडे पाहिलं. हॅलो, तुम्हाला काही हवं आहे का? लीशा म्हणाली. हो, पण मला तुमच्याकडून नकोय, मायाकडून पाहिजे, राखी कडकपणे बोलली. मायाला तो आवाज ओळखीचा वाटला. ती मागे वळली. राखी मायाकडे रागाने बघत थांबली होती. राखीला पाहून maya बिथरली. ज्या मुलीला आपण बेस्ट फ्रेंड मानलं होतं ती मुलगी माझ्याच बॉयफ्रेंडसोबत मलाच धोका देऊन गेली. मायाला सगळं परत आठवलं. मायाचं लग्न झाल्यापासून आणि राज व राखी आता सोबत आहेत हे कळल्यापासून त्या दोघी पहिल्यांदाच एकमेकांना भेटत होत्या. तिला पाहून आपसूक maya खुर्चीवरून उठली. Hello Maya the gold digger, Rakhi कुत्सितपणे हसत म्हणाली. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.